नमस्कार लेखणी मध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे आपण बघत आहात या ठिकाणी की सर्व महाराष्ट्राची जनता ही ये परभणी येथील झालेल्या घटनेच्या विरोधात रस्त्यावर उतरली असून ठिकठिकाणाहून तक्रार अर्ज दाखल करण्यात येत आहे आणि सर्व धर्म आणि सर्व पक्षाकडून कायदेशीर कारवाईची मागणी आणि देशद्रोहाचा खटला फास्ट ट्रॅक न्यायालयात चालून दोषीला योग्य अशी शिक्षा करण्याची मागणी या ठिकाणी करण्यात येत आहे परंतु शासनाने अजून कोणत्याच प्रकारचे ठोस पाऊल उचलल्याचे प्रथम दर्शनी दिसून येत नाही आपण बघू शकता की किती ठिकाणाहून परभणी येथील घटनेच्या विरोधात जिल्हाधिकारी तालुका दंडाधिकारी माननीय या मुख्यमंत्री यांना निवेदने सादर करण्यात आली आहे तसेच एक चित्र आपण बघूया बघत राहा लिखणी शस्त्र न्यूज जय हिंद परभणी आहे आणि आम्हाला तर नवल वाटतं की ज्या ज्या वेळेस या महापुरुषांच्या बाबतीमध्ये जे काही विडंबना करणारे लोक आहेत तर हे म्हणजे हे मनोरुग्णच कसे काय निघतात हा महत्वाचा प्रश्न आहे आम आम्ही या या गृहमंत्र्यांना या मुख्यमंत्र्यांना आवाहन करतो की यांनी जर ते पागल आहे तर त्यांनी मग आत्तापर्यंत किती रस्त्याने यांना हॉटेल आहेत चहाच्या टपऱ्या आहेत अजूनही किंवा बरेचशे ठिकाणी यांनी इथं काय तोडफोड केली आहे त्याचे पुरावे द्यावे यांना लाजा वाटल्या पाहिजे की हे सरळ सरळ मनोरुग्ण घोषित करून आणि जो मास्टर आहे त्याला कुठंतरी मागे ठेवण्याचं काम किंवा त्याला लपवण्याचं काम या मा अशा पद्धतीने या देशात चालू आहे या महाराष्ट्रात चालू आहे असं आम्ही कदापि खपून घेणार नाही आणि बहुजनमुक्ती पार्टी या विरोधात जर तात्काळ ज्या उद्देश जो गुन्हे दाखल नाही झाले तर बहुजनमुक्ती पार्टीतर्फे या महाराष्ट्रभरात नाही होत तर देशभरामध्ये याच्या विरोधामध्ये मोठं आंदोलन उभं राहील याची नोंद घ्यावी आणि होणाऱ्या परिणामास या मुख्यमंत्र्यांनी गृहमंत्र्यांनी सामोरे यावं असं मी आज आवाहन करतो आहे परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची विटंपना करण्यात आली आहे भारतीय संविधानाचे जे कोनशील आहे त्या कोनशिलाची विटंबना विटंपना करण्यात आली आहे आणि परभणीमध्ये वातावरण खूप टाईट झालेलं आहे तिथे दंगली दंगली सुरू आहे तर पहिली गोष्ट अशी आहे की ज्या व्यक्तीने तिथे हा असा प्रकार घडून आणला तर हा निंदनीय आहे हा प्रकार इतका निंदनीय आहे की ज्या व्यक्तीने अक्षरशः तिथे ज्या भारतीय संविधानावर हा भारत चालतो ज्या भारतीय संविधानाच्या माध्यमातून आम्ही सगळ्या प्रकारचे न्याय हक्क अधिकार हे घेत आहे आणि गुन्ह्या नांदत आहे तर त्याच भारतीय संविधानाचा अपमान करणं आणि त्या भारतीय संविधानाचा अपमान जे करत आहे त्यांना हे लोक माती फिरूचं सर्टिफिकेट देत आहे चारा की हा मातीफिरू आहे आता आम्हाला भारत मुक्ती मोर्चाच्या माध्यमातून या लोकांना असं विचारायचं आहे की मातीफिरूंना केवळ भारतीय संविधानच दिसतं का भारतीय संविधान असेल किंवा भा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा असेल शाहू महाराजांचा फुलेंचा पुतळा असेल तर यांना हेच पुतळे दिसतात का आपलं विटंबना करायला आणि या आमचा जो जे मातीफिरू आहे ते माथेफिरू कुठल्या जातीचे आहेत कुठल्या धर्माचे आहे याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही मात्र या माथे फिरूंची जे शाळेचे मास्तर आहे ह्या माथे फिरूंना जे बनवतात आमचा त्या लोकांवर आक्षेप आहे की या लोकांनी असे फिरू तयार करावे तर हे जे माथी फिरू आहेत हे कुठल्या शाळेमध्ये तयार होतात आणि त्यांना कोण सांगतं ह्या अशा पद्धतीच्या घटना करायला तर त्या लोकांनी ह्या अशा पद्धतीचं कृत्य करू नये अन्यथा भारत मुक्ती मोर्चाच्या माध्यमातून आम्ही साडेपाच हजार तालुक्यामध्ये संघटन घेऊन चाललो आहे उद्याच्या दिवशी आम्ही सहा लाख गावामध्ये पोहोचणार आहे आणि त्याच्या आधारावर ही जी लोकं या इथल्या व्यवस्थेला मातीत गाठण्यास जर काम करत असतील तर आम्ही भारतमुक्ती मोर्चाच्या माध्यमातून त्यांना सांगू इच्छितो की तुम्ही अशा प्रकारचे कृत्य काही करू नका तुम्ही अगोदर भारतीय भारताचा इतिहास चाला ज्यावेळेस सन अठराशे अठरामध्ये सन अठराशे अठरामध्ये आमच्या पाचशे शूरवीर मूलनिवासी योद्ध्यांनी अठ्ठावीस हजार पेशवा ब्राह्मणांना गाजर मुळ्यासारखे सपासप कापून टाकलेले आहे आणि आम्ही त्याच अशा शूरवीर लोकांचे संतान आहे तर त्यांनी हे विसरून चालणार नाही या भारतामध्ये ही लोकं जिवंत आहेत आणि जिवंत असेपर्यंत आम्ही संविधानाचा अपमान सहन करून घेणार नाही कुठल्याही महापुरुषाचा अपमान सहन करून घेणार नाही आम्ही खूप मोठ्या ताकदीनं रस्त्यावर उतरू आणि त्यांचा विरोध करू तर त्या ठिकाणी जे ह्या अशा पद्धतीचं घटना घडली आहे त्यांनी ही जी घटना घडवून आणली आहे तर ही देशद्रोहाची घटना आहे त्यांच्यावर देशद्रोहाचा खटला भरण्यात यावा आणि त्यांना भारतीय संविधानानुसार कठोरात कठोर कथुर कारवाई करण्यात यावी आणि जर का त्यांच्यावर कारवाई करण्यात नाही आली तर आम्ही भारत मुक्ती मोर्चाच्या माध्यमातून बहुजन मुक्ती पार्टीच्या माध्यमातून आता महाराष्ट्र जा नाही तर पूर्ण भारत जाऊ टाकू जय म्हणून